नमस्कार पाहुण्यांनो, Gawde Sisters या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे.
आज तुम्हा सर्वांचं अतिशय स्पेशल स्वागत आहे, कारण आज आपण आपल्या या नवीन सिरीजला सुरुवात करत आहोत. तुम्ही सर्वच जण जाणून घ्यायला इच्छुक असाल की या सिरीजचे एपिसोड काय असणार आहेत. तर या सिरीजचा आपला पहिला एपिसोड असणार आहे संवाद.
संवाद या एपिसोडमध्ये आम्ही तुम्हाला काही टिप्स आणि Information सांगणार आहोत. चला तर मग जाणून घेऊया आजच्या व्हिडिओचा विषय.
तर आजच्या व्हिडिओचा विषय आहे मार्गशीर्ष महिन्यातील गुरुवार आणि त्या संदर्भातला होणारा व्यापार.
तुम्हाला सर्वांना हेही माहीत असेल की जेवढा श्रावण महिना पवित्र मानला जातो त्याचप्रमाणे मार्गशीर्ष महिना देखील हिंदू संस्कृतीमध्ये पवित्र मानला जातो. कारणही तसंच आहे. भरपूर असे व्रतवैकल्य या महिन्यात केले जातात. जसं की काही जण शुक्रवारचं वैभवलक्ष्मीचं व्रत करतात, काही जण संतोषी मातेचं व्रत करतात, तर आजकाल सध्या सगळीच जण मार्गशीर्ष महिन्यात दर गुरुवारी श्री महालक्ष्मी देवीचं व्रत करतात.
तर सर्वप्रथम आपण या गुरुवारची लक्ष्मी व्रताची कहाणी जाणून घेणार आहोत. बहुतांश सर्वांनाच या लक्ष्मी व्रताची माहिती व महती कहाणी सर्वच माहीत असेल. तर आपण आज संक्षिप्त स्वरूपात ही कहाणी जाणून घेऊयात.
तर ही कहाणी आहे काही वर्षाआधीची, द्वापार युगातली. येथे एक राजा भद्रश्रवा व राणी सुरतचंद्रिका राज्य करत होती. या उभयतांना आठ अपत्य होती, सात मुलगे आणि एक मुलगी. एके दिवशी वृद्ध रूपधारी लक्ष्मी माता हिने ठरवलं की आपण या राज्याच्या राजगृहात राहावे, जेणेकरून मिळणारी सर्व संपत्ती सर्व प्रजेला समान वाटप करेल. यासाठीच लक्ष्मी माता वृद्ध स्त्रीचे रूप घेऊन महालाच्या दाराशी उभी राहिली. एक दासी महालातून बाहेर आली आणि तिने तिला तू कोण आहेस असं विचारलं. यावेळी ती लक्ष्मी माता म्हणाली की तुमची राणी काही वर्षाआधी एकदम गरीब आणि हलाखीची परिस्थिती जगत होती, त्यामुळे यावेळी मी तिला तेव्हा भेटली आणि गुरुवारच्या मार्गशीर्ष महिन्यातल्या लक्ष्मी व्रताची माहिती सांगितली. त्यावेळेस त्या राणीने हे लक्ष्मी व्रत केले आणि तितकी हजारो वर्षे ती सुख सुख उपभोगत होती. परंतु काही वर्षानंतर आज मी इथे आली आहे, कारण तुमच्या राणीला या लक्ष्मी व्रताचा विसर पडला आहे आणि ती आठवण करून देण्यासाठी मी इथे आली आहे. तर तू माझा हा निरोप तुमच्या राणीला सांग. ही दासी आपल्या राणीला हा निरोप सांगण्यासाठी गेली आणि ती राणी अगदी द्वेषाने तावा तावाने दाराशी आली आणि त्या वृद्ध रूपधारी लक्ष्मीला खूप काही वाईट बोलली आणि हकलवून दिले.
बरं, ती लक्ष्मी माता तिथे न थांबता नाराज होऊन निघाली. वाटेत चालत असताना तिला श्यामबाला भेटली. त्या श्यामबालेला हा सर्व प्रकार आधीच माहिती होता, त्यामुळे श्यामबालेने लक्ष्मी मातेचे क्षमा मागितली आणि याच वेळेस लक्ष्मी मातेने तिला या मार्गशीर्ष महिन्यातल्या व्रताची माहिती सांगितली. श्यामबालेने अगदी मनोभावाने हे व्रत केले आणि ह्याचाच योग म्हणून तिचा विवाह मालाधर नावाच्या राजाशी पार पडला.
आणि ही श्यामबाला राजवैभवात नांदू लागली. काही दिवसानंतर लक्ष्मीच्या अवकृपेमुळे राणी सुरतचंद्रिकेचे सर्व वैभव नष्ट झाले. तिने आपल्या पतीला विचारणा केली की तुम्ही आपल्या मुलीकडे जा, ती काहीतरी आपल्याला संपत्ती देईल. याप्रमाणे राजा भद्रश्रवा हा मुलीच्या नगरात गेला. ही बातमी जेव्हा श्यामबालेला कळली तेव्हा तिने आपल्या पित्याचे अगदी थाटामाटात स्वागत केले आणि निघताना त्यांना एक हंडा भरून द्रव्य दिले. परंतु लक्ष्मीच्या अवकृपेमुळे या द्रव्याचे कोळशात रूपांतर झाले होते. काही दिवसानंतर राणी सुरतचंद्रिका आपल्या मुलीच्या घरी आली. तो दिवस होता मार्गशीर्ष महिन्यातला शेवटचा गुरुवार. त्यावेळी श्यामबालेनेही व्रत केले आणि आपल्या आईकडूनही हे लक्ष्मी व्रत करून घेतले. काही दिवसानंतर ज्या वेळेला श्यामबाला आपल्या माहेरी परतली त्यावेळेला तिने कोणी विचारलेच नाही, कारण सुरतचंद्रिकेला या श्यामबालेचा राग आला होता. कारण आपल्या पित्याला तिने कोळसे दिले परंतु आपल्याला तिने काहीच दिले नाही. जेव्हा ती घरी परतली तेव्हा पतीने तिला विचारले, माहेराहून काय आणले? त्यावेळेला तिने असे उत्तर दिले की मी राजाचे सार आणले आहे. श्यामबालेने सर्व स्वयंपाक्यांना जेवण अळणी करायला सांगितले. जेव्हा पती जेवायला बसला त्यावेळेला त्याला जेवण अळणी लागले. तेव्हा तिने ताटात थोडे मीठ वाढले आणि तेव्हा ती म्हणाली, हेच ते राजाचे सार. त्यावेळी त्यांनी आनंदाने भोजन संपवले. इथेच ही आपली लक्ष्मी व्रताची कथा संपते.
या कथेलाच अनुसरून आजकाल सर्व महिला आपल्या प्रापंचिक सुखासाठी आणि श्री लक्ष्मीची कृपादृष्टी आपल्यावर राहण्यासाठी हे श्री महालक्ष्मीचे व्रत करत असतात.
हे व्रत केल्यामुळे त्या दिवशी का होईना घरात आनंदी आनंद नांदतो. त्याचबरोबर कलह तंटे याला थारा मिळत नाही. आपण त्या दिवशी नवनवीन पदार्थ नैवेद्यासाठी करत असतो. ते गोडधोड पदार्थ सर्व कुटुंबियांनाही चाखायला मिळतात आणि हे व्रत केल्यामुळे संपूर्ण मार्गशीर्ष महिना अतिशय आनंदात आणि समृद्धीचा जातो.
आणि त्यामुळेच मला हे देवीचं व्रत नेहमीच करावंसे वाटते. अगदी या काळात आपण कोणतीच आशा अपेक्षा बाळगू नये. अगदी मनोभावे आत्ताच्या आपला संसार सुखाचा व्हावा हीच एक आशा आपण मनात धरावी. परंतु आजकाल या व्रत करण्यामागे किंवा भारतवर्षातल्या प्रत्येक सणामध्ये एक व्यापारीकरण दिसू लागलं आहे आणि हेच तुम्हाला आम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवायचं आहे.
जसं की मार्गशीर्ष महिना आला की आपल्या सर्वांचीच लगबग सुरू होते ती म्हणजे व्रताची. देवीला आजकाल नवनवीन दागिने काय चढवायचे आहे तर काय सजावट करायची आहे यासाठी आपली लगबग सुरू होते. आजकाल बाजारात नवनवीन प्रकारचे मुखवटे आलेले आहेत, तर प्रत्येक जण हे मुखवटे विकत घेतात आणि मार्गशीर्ष महिना संपला की आपण हे मुखवटे पाण्यात विसर्जित करतो आणि पुढच्या वर्षी नवीन मुखवटा घरात आणत असतो.
पण असं न करता आपण तोच मुखवटा सांभाळून ठेवू शकतो.
काही वर्ष तर आम्ही सुद्धा एखादा मुखवटा आणला की तो आम्ही कित्येक वर्ष वापरतो, अगदी देवीचं वस्त्र सुद्धा. मी तर म्हणते मुखवटा हा आता आला आहे. काही वर्षाआधी आम्ही नारळाला डोळे चिटकवायचो आणि ते देवीचं मुख मानून त्याची पूजा करायचो. त्याआधी तर फक्त कलश ठेवला जायचा, आंब्याच्या डहाळांवरती तो नारळ ठेवला जाऊन देवीचं मुख समजून आपण त्याची पूजा करायचो. त्यामुळे मुखवटे, मग आजकाल तर असं आलं आहे त्यावरती सेम कलरची वेणी, नंतर कलरफुल अशी त्याच्यावरती शाल, हे सगळं आता व्यापारीकरण होत चाललं आहे. मला मान्य आहे व्यापार हे देशाच्या आर्थिक प्रगतीचं प्रतीक आहे, परंतु आजकाल व्यापारासोबत दिखावेपणा आलेला आहे. एकमेकांमध्ये चढाओढीचं अंतर वाढू लागलेलं आहे.
आमच्याही घरी आम्ही हे मार्गशीर्ष महिन्यातलं व्रत करतो आणि आम्हीही मुखवटा वापरतो. पण मला आठवतं गेली सहा सात वर्षापासून आम्ही तो एकच मुखवटा देवीसाठी वापरत आहोत. मुळात आपला देवीप्रती असणारा भाव महत्वाचा आहे. वेगवेगळ्या गोष्टी आणाव्यात, पण त्या गरजेच्या असतील तेव्हाच आणाव्यात.
आता उद्यापनाच्या दिवशी काही बायका दरवर्षी देवीचं पुस्तक सर्वांना वाटत असतात. आता समजा एखाद्या बाईच्या घरी चार पाच पुस्तकं तीच सेम झाली असतील तर त्याचा तिला काय फायदा? तर या जागी आपण असा दानधर्म करू शकतो पुस्तकांचा दानधर्म करण्याऐवजी की आपल्याकडे जर अधिक अन्न बनत असेल तर एका गरीब वस्तीकडे जाऊन आपण त्याचं दान करू शकतो. त्याचप्रमाणे याच एका दिवशी आपण गाईला पान देत असतो, म्हणजे तसं आपण व्रतातच सांगितलेलं आहे. परंतु जर एकाच दिवशी आपण त्या बिचाऱ्या गाईला एवढं सगळं अन्न दिलं तर ती काय खाईल बिचारी, आणि मग इतर बाकीचे दिवस आपण तिला बघतही नाही. मग हे सगळं कितपत चांगलं आहे?
आजकाल आम्ही बघितलं आहे की देवीला त्याच सेम रंगांची वेणी, त्याच सेम रंगांचा शालू परिधान केला जातो. त्याचबरोबर जी घरातली स्त्री देवीचं व्रत करत असते ती सुद्धा त्याच सेम रंगांची साडी परिधान करत असते. तर हे कितपत महत्वाचं आहे.
ज्यांना हे सगळं करायला जमतं त्यांनी हे आवर्जून करावं, पण ज्यांना हे सगळं जमणं अशक्य असतं ती लोकं देखील आर्थिक ओढाताण करून खर्च वाढवून हे सगळं करण्याच्या मागे असतात. आपण ही सर्व व्रतवैकल्य केलीच पाहिजे, परंतु याचं व्यापारीकरण न करता.
त्याचबरोबर घरातील प्रत्येक स्त्री ही लक्ष्मीचं रूप आहे, परंतु आपण त्या एकाच दिवशी त्या लक्ष्मीचं, त्या स्त्रीचा मान न ठेवता आपण प्रत्येक दिवशी त्या स्त्रीला तेवढाच मान दिला पाहिजे, जेणेकरून लक्ष्मीची आपल्या सर्वांवर कृपा कायम राहील आणि आपण सर्वजण आनंदी आनंदात राहू.
त्यामुळे मी जेव्हाही हे व्रत करत असते त्यावेळी मनात हाच विचार देवीसमोर ठेवते की या जगाचं कल्याण व्हावं, आणि जर हे कल्याण करण्यास मी जराही देखील पात्र असेन तर मला एक सक्षम स्त्री बनव, आणि ही प्रेरणा माझ्या मनात कायम रुजत राहो.
तर आजकाल आपल्या देशातील बहुतांश स्त्रिया या वर्किंग वुमन आहेत.
त्या जीवाचा आटापिटा करून आपल्या कामाचा सर्व डोलारा सांभाळून हे व्रत करत असतात. तर आमचा या पाठचा मुख्य उद्देश हाच आहे की हे सर्व साधेपणानेही होऊ शकते, परंतु आपल्या या देवीप्रती असणारा भाव हा सोज्वळ आणि निर्मळ असावा.
संपूर्ण भारतवर्षात आपण जे काही सण साजरे करतो त्याला एक शास्त्रीय सुसंगत कारण आहे. आपल्या मनात येणारी दुःख, उदासीनता दूर होऊन देवाशी या सर्वाचा कार्यकारण भाव जोडून आपल्या घरात शांतता व सुखसमृद्धी नांदावी हाच या सणांचा मुख्य उद्देश आहे.
तर अशा प्रकारे या लक्ष्मी व्रताचं महत्त्व आणि हा पारदर्शकता दाखवणारा व्हिडिओ कसा वाटला हे आम्हाला नक्की कमेंट करून सांगा.
त्याचप्रमाणे सिरीजचा हा पहिला एपिसोड तुम्हाला आवडला की नाही तेही नक्की सांगा.
त्याचबरोबर काल गुरुवार होता आणि यावेळेला तुम्ही हे लक्ष्मी व्रत केलं असेल तर तुमचे पोस्ट इंस्टाग्रामवर अपलोड करा आणि त्यात आम्हाला टॅग करा. आम्ही तुमचे ते सर्व पोस्ट आमच्या पेजवर रिपोस्ट करू.
त्याचप्रमाणे चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते लगेचच आवर्जून करा, कारण आम्ही अशा मस्त मस्त सिरीज आणि वेगवेगळे एपिसोड तुमच्यासमोर घेऊन येत आहोत.
चला तर मग भेटूया येत्या येणाऱ्या शुक्रवारी आपल्या या सिरीजच्या एका नवीन एपिसोडसह. तोपर्यंत बाय.
बाय.